उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात आज 73 जागांसाठी मतदान सुरू. 15 जिल्ह्यातले 2 कोटी 60 लाख मतदार मतदानाचा हक्क बजावणार. कागदावरील कंपन्यांच्या आधारे काळ्या पैशाचा व्यवहार करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्यासाठी महसूल आणि कॉर्पोरेट विभागाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली कृती दल स्थापन. वित्त मंत्रालयातील वरिष्ठ IAS अधिकारी अजय त्यागी यांची भांडवली बाजार नियंत्रक संस्था सेबीच्या अध्यक्षपदी निवड. विद्यमान अध्यक्ष UK Sinha यांचा कार्यकाळ 1 मार्चला संपणार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांच्याशी दूरध्वनीवरून साधला संवाद. वन चायना पॉलिसीला दिलं समर्थन. कुख्यात दहशतवादी मसूद अझरला काळ्या यादीत घालण्याचा मुद्दा हा जागतिक दहशतवादाविरुद्ध लढाईचा एक भाग. चीनच्या वक्तव्यावर भारताची प्रतिक्रिया. व्हिसा मुद्द्यावर भारत अमेरिकेच्या संपर्कात असल्याचं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांची माहिती. व्हिसा H-1B मुद्द्यावरून भारतीय माहिती तंत्रज्ञान उद्योगावर प्रतिकूल परिणामांची शक्यता. भारताचा परकीय चलनसाठा 3 फेब्रुवारीला समाप्त झालेल्या आठवड्यात 1.58 अब्ज डॉलरनं वाढून 363.14 अब्ज डॉलरपर्यंत पोहोचला. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या 10 महिन्यात अप्रत्यक्ष कर वसुलीत 23.9 तर प्रत्यक्ष कर वसुलीत 10.79% वाढ. एकूण महसूल 12.85 लाख कोटी रुपये जमा. भारत पुढील 5 वर्षात सर्वाधिक वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था होणार. अमेरिकेच्या नॅशनल इंटेलिजन्स काउन्सिलच्या अहवालात अंदाज व्यक्त. डिसेंबरमधील औद्योगिक उत्पादन दर 0.4% उणे स्थितीत. खनिकर्म क्षेत्रात 3.9% 5.2% तर ऊर्जा निर्मिती क्षेत्रात दुपटीनं वाढ. नीट प्रवेश परीक्षेच्या धर्तीवर पुढील वर्षापासून इंजिनिअरिंग आणि आर्किटेक्चरसाठी देशपातळीवर एकच परीक्षा होणार. मनुष्यबळ विकास मंत्रालयानं दिले निर्देश. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो 15 फेब्रुवारीला सतीश धवन केंद्रावरून एकाच वेळी 104 उपग्रह प्रक्षेपित करून रचणार इतिहास. यापूर्वी रशियानं केलं होतं 37 उपग्रह प्रक्षेपित. महिला मानवी मूल्यांचा अधिक प्रभावीपणे प्रचार प्रसार करू शकतात, त्यांचं नेतृत्व जगाला अधिक सुरक्षित करू शकेल. तिबेटी धर्मगुरू दलाई लामा यांनी राष्ट्रीय महिला संसदेच्या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केलं मत. 37व्या आशियाई ट्रॅक सायकलिंग स्पर्धेत भारत 2 पदकांसह 11व्या स्थानावर तर 9 सुवर्ण पदकांसह दक्षिण कोरियाला प्रथम स्थान.
ST bus स्थानकाच्या बाहेर प्रवाशांच्या सोयीसाठी रिक्षा उभ्या करण्याची परवानगी, मात्र त्याचा गैरवापर होत असल्यास कारवाई करण्याचा परिवहन मंत्री दिवाकर रावते यांचा इशारा. बांगलादेश विरुद्ध कसोटी सामन्यात 600 पेक्षा अधिक धावा करून सलग तिसऱ्या सामन्यात 600 पेक्षा अधिक धावा करणारा भारत ठरला पहिला कसोटी संघ. जगातील सर्वात लठ्ठ 500 किलोग्राम वजनाची महिला उपचारासाठी आज मुंबईत दाखल, सैफी रुग्णालयात होणार उपचार. 1962च्या भारत चीन युद्धाच्या वेळी भारतात अडकलेला चीनी सैनिक वांग ची आपल्या कुटुंबियांसोबत मायदेशाकडे रवाना.